गंती मंगळाचे 64 चकोत गीत लेला मंत्र होत यात झपलेला कुलाचा प्रत्येक वदण्यायाचा संदेश प्रथम जो प्रकाशात नव होत देश जाती पेताचे पंथने पडून टाकतो मी आज नानाचा च्या मशाली ने चा गु तर आम्ही भीमराव च्या मार्गाने इतिहास लिही कोम हा अखंड भीमराव च्या नावान पेटला प्रचंड Like भीम लढा हा अखंड भीमरावच्या नावा न पेटला प्रचंड आम्ही भीमरावच्या सैनी